नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आदतचं मित्रांनो मैदान चालू आहे आणि लाईव्हचा खूप प्रॉब्लेम होत आहे, त्याच्यामुळे प्रेक्षक नाराज आहेत. लाईव्ह होईल मित्रांनो चालू थोड्या वेळातच, परंतु मित्रांनो आज बाकासूरबद्दल पुन्हा एकदा कमेंट येत आहेत. मी काल संपूर्ण गट सांगितलं होतं की बकासुर नक्की आज कोणत्या गटात, तर मित्रांनो परत एकदा सांगतो, बकासुर दुसरामध्ये पडणार आहे आणि बकासूरचा गट क्रमांक आहे 8, तास क्रमांक 8. दुसरा गट, दुसरी जी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 31 तास क्रमांक 7 आणि तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 16 तास क्रमांक 10. तर मला वाटतं गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8वरूनच बकासुर आपला पलताना दिसेल. तसंच मित्रांनो आज सर्जा 1001ची हार झाली, परंतु जबरदस्त पडला पहिल्यांदा 3 फेऱ्याच्या मैदानात. त्या गटात स्वराजने बाजी मारली. स्वराजचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. भुंगा आणि सर्जा दोन्ही नंदींची मित्रांनो आज हार झाली. सर्जासोबत कॉकटेल होता, भुंगाचा सुद्धा मित्रांनो आदत पायरा होता. ते सुद्धा नंदी पुढच्या मैदानात कमबॅक करतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.